नमस्कार मंडळी, मी नाथ वारंग, माझं सिंधुदुर्ग यूट्यूब चॅनलवर करतो तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुका आणि कुडाळ तालुक्यातील माणगाव गावी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून या ठिकाणी आजच्या या ब्लॉगला मी सुरुवात करतोय. आज शिवजयंती गेली 35 वर्ष या माणगावमध्ये साजरी होत आहे याच ठिकाणी. आणि ह्याचं मूळ जे आहे ते म्हणजे माझे काका लहू महादेव वारंग यांनी ती त्यावेळी त्यांच्या सहकाऱ्यांच्या सोबत तसेच त्यांचे बंधुराज म्हणजे माझे बाबा आणि अजून दोन काका त्यांना सोबत घेऊन ही जी काही छत्रपती शिवाजी महाराजांची जी शिवजयंती उत्सव आहे तो त्यांनी साजरा करण्यास सुरुवात केली. तसंच माणगावातील सर्व त्यांचा मित्रपरिवार, ग्रामस्थ, इतर पंचक्रोशीतील मित्रपरिवार यांना सोबत घेऊन ही शिवजयंती त्यावेळी साजरी केली आणि त्याचे कुठेतरी पडसाद एक चांगल्या स्वरूपात या ठिकाणी बघायला मिळत आहेत. या माणगाव गावाचा सध्याचा तरुण वर्ग, गोट्या दळवी असेल, त्याचे सगळे मित्रपरिवार, तो सुद्धा एक आपल्या मित्रपरिवारांना एकत्र घेऊन अशा स्वरूपाचा हा जो काही थाट जोरात करण्याचा त्याचा जो प्रयत्न आहे ते सगळं बघितल्यानंतर एक कुठेतरी त्यावेळी सुरू केलेल्याची जी चांगला जो प्रतिसाद आहे त्याची ही चित्र या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. नेमकी आजची ही शिवजयंती कशा रीतीने या ठिकाणचे तरुण वर्ग आहे तो कशा रीतीने साजरी करतो, रॅलीसुद्धा या पंचक्रोशीतील सर्व युवा वर्ग या ठिकाणी येत असतो, पूजन असतं, हे सगळं आजच्या ह्या ब्लॉगच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे माझं सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. चला तर संपूर्ण ब्लॉग पाहूयात.
हळूहळू घ्या, हळूहळू घ्या, जरा घ्या, पुढे घ्या. बरं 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 बरं, जरा जरा घ्या.
बरोबर.
जय
धर्मवीर संभाजी महाराज की जय
जय.
हळू घे, हळू घे, हळू घे. हळू करून दे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय. जय शिवाजी!
जय शिवाजी!
ते आपल्या सर्वांबरोबर एक 5 मिनिटाचा संवाद येथे साधणार आहे. त्यानंतर लगेच ध्येय मंत्र होईल, त्यानंतर आरती होईल आणि छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आपले योगेशजी बोरचाडे उत्कृष्ट गायक इथे आरती वैयक्तिक आणि त्यांच्याबरोबर आपण सादरीकरण करणार आहोत आणि त्यानंतर गणपती अंगण होईल आणि आरती झाल्यानंतर येथे पूर्ण होऊन आजचा कार्यक्रम संपेल. त्याच्यामुळे आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या सर्व रॅलीसाठी आपले पिळणकर सरांनी उद्बोधन करावं असं मी पिळणकर सरांना विनंती करतोय.
सर्वप्रथम या माणगाव गावामध्ये 35 वर्षापूर्वी ज्यांनी लहू वारंग सर यांनी प्रतिमा पूजन करून या ठिकाणी आत्ता पुतळ्याचं रूपांतर झालेलं आहे आणि त्याचबरोबर वारंग परिवार आणि समस्त शिवभक्त प्रेमी मंडळ यांच्या संपूर्ण प्रयत्नाने हा अथक प्रयत्नाने जो देखावा सादर केला, सर्वप्रथम आपण उपस्थितांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करूया, कारण ही शिवाजी महाराज की
जय.
धन्यवाद. ही ऊर्जा येते कुठून? ही ऊर्जा येते कुठून? तर माझ्या राजाकडे पाहून. 100% आपल्याला माहिती आहे की छत्रपती शिवाजी महाराज 350 वर्षापूर्वी ज्यांनी आरमार उभं केलं. मला सांगा, आज इंजिनियर, डॉक्टर्स असे वैद्यकीय प्रमाणपत्र अभ्यास करणारे खूप आहेत, परंतु 350 वर्षापूर्वी ज्या गडकोट बांधले त्याचा एक दगड सुद्धा सुटलेला नाही. खऱ्या अर्थानं इंजिनियर कोण असेल तर तो माझा राजा आहे असं मला वाटतं. आपल्याला माहिती आहे की आग्राहून सुटका, अफजल खानाचा वध आणि शाहिस्ते खानाची बोटं त्यांनी तोडली. हे पराक्रम शिवाजी महाराजांचे होते, परंतु याही पलीकडे शिवाजी महाराज जर समजून घ्यायचे असेल तर ज्यावेळी गावामध्ये एक झाड जरी तुटलं तरी दुसरं झाड लावणारा पर्यावरण स्नेही पूरक राजा कोण होता? तर तो माझा राजा होता.
त्यानंतर आपल्या शेतकऱ्याने राबवलेली भाजी त्यातला जर किंमत दिली नसेल कोणी तर त्याचे हातपाय तोडण्याची धमक सुद्धा कोणात असेल तर ती माझ्या राजात होती. तत्कालीन 350 वर्षापूर्वी ज्या ज्या राजा तुम्ही अभ्यास केला असाल तर सगळ्यांकडे शौकीनांसाठी अनेक नर्तक्या म्हणा किंवा नाचल्या होत्या, परंतु माझ्या राजाच्या दरबारात कधीच एकही नर्तिका नाचली नाही, कारण तिचा सन्मान केला गेला आणि हा सन्मान जर कोणी केला असेल तर तो छत्रपती राजाने केला. आपल्याला माहिती आहे की लाल महालामध्ये ज्यावेळी शाहिस्ते खानाचा बोटं तुटली त्यावेळी एक महिला त्यांच्या महिला त्या ठिकाणी होती, ती सुरक्षित नव्हती. त्यावेळी राजांनी सांगितलं की या ठिकाणी शिवाजी राजाचं सरकार आहे, त्याच्यामुळे तुला कुठल्याही प्रकारची या ठिकाणी भीती वाटण्याची गरज नाही. आणि त्याप्रमाणे अतिशय म्हणजे स्त्री शक्तीचा जागर जो आहे तो माझ्या राजाकडून घेतला गेलाय. आज आपण बघतोय समाजामध्ये ज्या ज्या प्रवृत्ती आहेत, मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांवर आपण जसं डोक्यावर घेऊन नाचतोय तर खऱ्या अर्थानं विचार त्यांचे डोक्यात आत्मसात करण्याची वेळ आपल्यावर आली आहे. एवढं बोलून मी मला संधी दिलात त्याबद्दल मी थांबतोय. धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टवधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 राजा शिव छत्रपती महाराजांचा
विजय असो.
राजा शिव छत्रपती महाराजांचा
विजय असो.
राजा शिव छत्रपती महाराजांचा नमो पार्वती पदे.
विजय असो.
हर हर
महादेव.
हर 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 हर.
महादेव. महादेव.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो.
धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांचा जय भवानी.
विजय असो. विजय असो. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
आठवावे रूप.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग, कैसी केली शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज भारत माता की हिंदू धर्म की
जय. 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 जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय. मी 1985पासून शिवजयंती उत्सव करायला सुरुवात केली. 1990च्या दशकात पुतळा बसवला. पुतळा बसवतेवेळी माणगावचे सुभाष भिसे, नारायण देवळी, दादा परब, उत्तम कांडरकर आणि आमचे बंधू दोघे तिघे मिळून आम्ही एवढे असायचो. नंतर प्रत्येक वर्षी शिवजयंती आम्ही साजरी करत आलो, अजूनही करतो आहोत. मी सुरुवातीला अखिल भारतीय मराठा महासंघाचं काम करत होतो. ती चळवळ संपूर्ण जिल्ह्यात चालू केली. नंतर शिवसंग्रामचं काम केलं. आता मी अखिल भारतीय मराठा सेवा संघाचं काम करतो. फक्त मराठा राष्ट्रीय संघटनेमध्ये मी काम करतो आणि इतर लोकल मराठा मंडळ वगैरे अशी आहेत त्या सगळ्यांचा मी सभासद आहे. आम्ही शिवजयंती साजरी करत असताना माझा मुलगा सागर वारंग हा पहिल्यापासून माझ्याबरोबर आहे आणि आता नातू शिवराज वारंग हाही बरोबर असतो.
तसेच वाघोळा वारंग, अंकुश वारंग वगैरे, श्रीधर वारंग, गजानन वारंग हेही बरोबर असतात. किंवा आतापर्यंत शिवजयंती करतो ही कुणाकडूनही, कुठल्याही संघटनेकडून किंवा कुणाकडूनही पैसे न घेता स्वखर्चाने करत आहे. माणगावमध्ये तरुण वर्ग शिवजयंती उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होत आहे, हेच आमचं समाधान आहे. शिवज्योत किंवा रॅली जयंतीसाठी घेऊन येणाऱ्या सर्व शिवभक्तांचं आम्ही तिथे स्वागत करतो.
विघ्नाची पूर्वे पूर्वे प्रेम कृपा
जयाची, सर्वांगी सुंदर अतिशय दुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. हे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. थोडी थोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कुण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. आर्याच्या देशावर म्लेच्छांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला. सरदिता भूमाता दे तुझ हा केला,
तरुणारव भेदून तव हृदयन का केला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. श्री जगदंबाजी स्तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दुन श्री रघुवीर संरक्षी. ती पूता भूमाता म्लेंछाही छळता, तुझ विण शिवराया तुझ तुझा त्राता. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया. त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो, त्रस्त आम्ही दीन आम्ही शरण तुला आलो. परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो, परवशतेच्या पाशी मरणोन्मुख झालो. साधु पवित्राणाया दुष्कृती नाशाया, भगवन भगवत गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या या अनन्य शरण आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया, जय जय शिवराया. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, घेणे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं.
हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा तुझे कारणे देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. छत्रपती शिवाजी महाराज जय भवानी.
जय. जय शिवाजी.